डिप्रेशनमध्ये ज्याला म्हणतो आपण ते खूप जवळून बघितलं आहे मी. आत्ता माझं लग्न ठरलं होतं आणि काय मला एक समूह मेसेज आला कोणाचा तरी की ही काय डबल डेटिंगचा प्रकार झाला तो आणि त्यात मी खूप डिप्रेशनमध्ये गेलो.
हां. हां, हां.
मी तिला आत्ताच रिसेंटली हे चौकचं शूट चालू होतं तेव्हा आणि मला तेव्हा गोळ्याही सुरू झाल्या.
हे आत्ताच आहे? ओ.
त्यामध्ये मी खूप डिप्रेशनमध्ये ज्याला म्हणतो आपण ते खूप जवळून बघितलं आहे मी. तर काय नाही, मजा आहे त्या प्रवासामध्ये पण.
डिप्रेशन हा शब्द जरी छोटा असला खूप इम्पॅक्ट करतो. हसरा चेहरा सुद्धा डिप्रेसिंग असू शकतो मागे मनात. सावरणं सोपं नाहीये किरण.
मित्रांनो नमस्कार. या केसमध्ये हे जे कलाकार आहेत हे डबल डेटिंगचे शिकार झालेले आहेत. त्यांच्या पार्टनरनं त्यांना फसवल्याचं फील त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यातून जो काही मानसिक धक्का त्यांना बसला त्यातून ते डिप्रेस झालेले आहेत. त्यांच्या मनामध्ये निराशेचे विचार, नकारात्मक विचार, आत्महत्येचे विचार येत असल्याचं ते सांगतात आणि हा मानसिक धक्का सहन न झाल्यामुळं ते डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. मित्रो, अशा प्रकारच्या घटना समाजामध्ये अनेकांच्या बाबतीत घडत असतात. एखादा व्यक्ती डिप्रेस होतो त्यावेळेला त्याची धक्का सहन करण्याची मानसिक क्षमता किती आहे, त्याचं मनोबल किती जास्त आहे, स्वभाव हळवा आहे, सेन्सिटिव्ह आहे, मनाला लावून घेणारा स्वभाव आहे की स्वभाव कणखर आहे, खंबीर आहे, स्ट्रॉंग आहे, याच्यावर फार डिपेंड असतं. ज्याचं मन जितकं कमजोर तितका मानसिक धक्का पचवण्याची क्षमता त्याची कमी आणि ज्याचं मन जितकं स्ट्रॉंग तितकं त्याचं मानसिक धक्का पचवण्याची क्षमता जास्त. काही लोक छोट्या छोट्या कारणांना आत्महत्या करतात तर काही लोक त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठ्या समस्येला सुद्धा खंबीरपणाने तोंड देतात, फेस करतात, कारण हे त्याच्या मानसिक क्षमतेवर अवलंबून असतं. जसं या कलाकाराला मानसिक धक्का बसला, नॉर्मली हे कलाकार जे असतात हे सेन्सिटिव्ह असतात, हळवे असतात, त्यामुळे यांना या मानसिक धक्क्यातून त्यांना डिप्रेशन आलं. समाजामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांचं आपल्या पत्नीकडून किंवा आपल्या पतीकडून फसवणूक झालेली आहे. बऱ्याच केसेसमध्ये स्त्रियांनी आपल्या नवऱ्याला विवाहबाह्य संबंध ठेवून फसवल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. त्यानंतर नवऱ्याला समजलेल्या आहेत, त्यातून नवऱ्याला मानसिक धक्का बसलेला आहे. काही लोक डिप्रेशनमध्ये गेले तर काही लोकांनी स्वतःला तिथं सावरलं आणि योग्य ते निर्णय ज्या त्यावेळेला घेतलेले आहेत. अशा प्रकारे काही पुरुषांनी सुद्धा आपल्या बायकोला फसवलेला आहे, त्या धक्का बायकाने सहन केलेला आहे किंवा त्यावर ट्रीटमेंट घ्यायची त्यांना वेळ आलेली आहे. हे मॅरेजमध्येच नाही तर प्रियकर प्रेयसी यांच्या संबंधामध्ये सुद्धा प्रियकरांना आपल्या प्रेयसीला फसवले किंवा प्रेयसीने आपल्या प्रियकराला फसवले, जसं या घटनेमध्ये आपण बघतोय. अशा घटना समाजामध्ये होतात आणि त्यातून डिप्रेशनची शक्यता ही वाढत असते. याचबरोबर घरगुती नात्यामध्ये सुद्धा इतर घरामध्ये वाद जे होत असतात, घरामध्ये वाद होत असतात आणि घरच्यांचे जे रिलेशनमध्ये जो तणाव असतो त्यातून सुद्धा डिप्रेशन होण्याची शक्यता ही जास्त असते. बऱ्याच लोकांच्या बाबतीत आर्थिक फसवणूक जर झाली असेल, कुठेतरी काहीतरी आर्थिक नुकसान झालं असेल, कुठेतरी आर्थिक फसवणूक झाली असेल तर त्यातून सुद्धा डिप्रेशन येण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे एका क्लायंटना एका कंपनीमध्ये पैसे गुंतवले, रिटायर झाल्यानंतर जो काही मोठा फंड होता जो 25 लाख रुपये आकडा त्यांनी सांगितला, हा 25 लाखाचा आकडा त्यांनी एका कंपनीमध्ये गुंतवला आणि ती कंपनी बुडाली.
ते आर्थिक नुकसान त्यांचं झालं, त्यांच्या आयुष्यभराची जी काही कमाई होती ती त्या ठिकाणी गेली आणि त्यातून ते डिप्रेशन आले. असं आर्थिक फसवणुकीतून सुद्धा डिप्रेशन होऊ शकतो. घरगुती नात्यामधील वादविवाद, जमिनीचे वादविवाद, नातेसंबंधामध्ये बिघाड होणे किंवा प्रेमामध्ये काहीतरी धोका मिळणे, अशा अनेक वेगवेगळी कारणं आहेत की ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला डिप्रेशन होऊ शकतं. आणि जर त्याचं मन कमकुवत असेल, स्वभाव सेन्सिटिव्ह असेल, मन हळवा असेल, टेन्शन घेणारा, प्रेशर घेणारा स्वभाव असेल तर अशा लोकांना डिप्रेशन हे लगेच लागू होतं. काही रिलेशनमध्ये पझेसिव्ह असणे हे सुद्धा अतिशय त्रासदायक असते. म्हणजे प्रियकराचं आपल्या प्रेयसीबद्दल अति पझेसिव्ह असणे किंवा शंका घेण्याची सवय असणे, सतत वॉच ठेवणे, हे घटनाही नात्यामध्ये बिघाड निर्माणास कारणीभूत होतात आणि त्यातून जो काही ब्रेकअप होईल किंवा इतर डिवोर्स होईल, ज्या घटना होतात त्यातून डिप्रेशनची शक्यताही जास्त असते. काही विद्यार्थ्यांच्या बाबतीत रॅगिंग होतोय आणि त्या रॅगिंगमुळे सुद्धा रॅगिंग सहन न झाल्यामुळे डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यताही जास्त असते. काही काही विद्यार्थी मी असे बघितले की ज्यांना शाळा कॉलेजमध्ये जे काही रॅगिंग झालं त्याचा इफेक्ट लॉंग टर्म त्यांच्या सबकॉन्शियस माइंडवर झाला आणि लॉंग टर्म त्याचा इफेक्ट कामाच्या ठिकाणी किंवा उच्च शिक्षणाच्या ठिकाणी त्यांना जाणवला, ते निराश राहू लागले, त्यांना सतत अपयश यायला लागलं. अशा प्रकारचे अनेक केसेस मी बघितलेले आहेत. डिप्रेशनमध्ये मन खचलं जातंय, मन निराश होतंय, होपलेस जाणवतंय, हेल्पलेस जाणवतंय, मूड नसल्यासारखं जाणवतंय, सतत त्यांना डिसमूड वाटतंय, मनामध्ये दुःखाची भावना येते, एम्प्टीनेस जाणवत असतो, आयुष्याबद्दल होपलेस वाटत असते, निराश वाटत असते, बऱ्याच लोकांना गिल्टी वाटत असते, हेल्पलेस फिलिंग वर्दीनेस असं जाणवत असतंय, कशामध्ये इंटरेस्ट न वाटणे, लोकांच्या मध्ये मिसळायला जाऊ वाटत नाही, काही करू वाटत नाही, कोणी बोलवलं तर तिथं ते जात नाहीत, घरातून बाहेर पडायला टाळाटाळ करत असतात. काही लोकांच्या बाबतीत डोकं दुखणे किंवा डोकं जड होणे, डोकं ताणल्यासारखं जाणवणे अशा समस्या आपल्याला बघायला मिळतात. डिप्रेशनमध्ये नेहमी निरुत्साही वाटते, फ्रेश वाटत नाही, अस्वस्थ आणि अशांत जाणवत असते. बऱ्याच लोकांना नकारात्मक विचार येत असतात, सतत नकारात्मक विचार करणे, ओव्हर थिंकिंग करण्याची सवय लागते. हे लोक डिप्रेशनमुळे प्रॉब्लेम, अडचणी ज्या काही जाणवत असतात त्याच्यावर फोकस करतात, समस्या मोठ्या करत असतात आणि त्यातून पुन्हा निराश होत असतात. त्यांना छोटे छोटे प्रॉब्लेम सुद्धा मोठे वाटायला लागतात. डिप्रेशनमुळे निर्णय क्षमता कमी होते, झोप उडते. बरेच लोक सांगतात की मला अजिबात झोप येत नाही किंवा रात्री उशिरा झोप येते. काही लोक सांगतात की मला पहाटे 3ला जाग येते, तिथून मी जागाच असतो. डिप्रेशनमुळे भूक मंदावते, जेवू वाटत नाही किंवा भूक लागली तर त्यांना जेवणात इंटरेस्ट नसतोय किंवा काही लोकांना ॲक्च्युअली भूक लागत नाही. काही लोकांच्या बाबतीत डिप्रेशनमुळे अति खाणं सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. मग त्यातून शारीरिक दुखणे, अंग दुखणे, पाय दुखणे, डोकं दुखणे असं त्यांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. आळस जाणवतो, सतत पडून राहावंसं वाटतं, गप बसावंसं वाटतंय, चिडचिड व्हायला लागते, सहनशीलता कमी होते, कुठली गोष्ट सहन होत नाही, लगेच चिडतात, लगेच रिॲक्ट होतात. काही लोकांच्या बाबतीत वजन वाढल्याच्या घटना किंवा काही लोकांच्या बाबतीत वजन अतिशय कमी होणे, ओव्हर थिंकिंग त्यांचं वजन एकदम डाऊन होते, अशा घटना आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याच लोकांना आत्महत्येचे विचार मनामध्ये यायला लागतात. हे डिप्रेशन हे वेळच्या वेळी ट्रीटमेंट नाही झालं तर ते वाढत जाते आणि जसं वाढत जाईल तसं मनामध्ये हे आत्महत्येचे विचार यायला लागतात. काही लोक तर आत्महत्येचा प्रयत्न सुद्धा करत असतात. डिप्रेशनमध्ये इमोशनल होणे, रडू येणे हे सुद्धा बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. अशा प्रकारे डिप्रेशनमध्ये शारीरिक आणि मानसिक असे दोन्ही स्तरावर लक्षणं जाणवत असली तरी डिप्रेशनचं मूळ हे मनात असतं.
मनामध्ये नकारात्मक विचार किंवा निराशा येत असल्यामुळं त्याचा इफेक्ट शरीरावर होत असतो. त्यामुळे या डिप्रेशनमध्ये मूळ हे मनात असतं. मनाला उपचार करणं गरजेचं असतं. मन हा काही शरीराचा अवयव नाही, मन हा फिजिकल पार्ट नाही, पण मनाला ट्रीटमेंट करायचं असते, कारण मना त्याचा इफेक्ट शरीरामध्ये असतो. मूळ मनात आहे, इफेक्ट शरीरामध्ये त्याचा आपल्याला जाणवत असतो. म्हणजे डोकं दुखतंय म्हणून डोकेदुखीची गोळी घेणे, पोटादुखीची गोळी घेणे, अंगदुखीची गोळी घेणे हा त्याचा उपाय नाही. मूळ मनात असल्यामुळे मनाला उपचार करणं हे गरजेचं असतं. डिप्रेशनमध्ये आमच्याकडे ज्याला एखादी केस येते त्याला आम्ही त्यांना मनासाठी थेरपी करत असतो, ज्यामध्ये संमोहन उपचार किंवा रिलॅक्सेशन थेरपी, मेडिटेशन हे सगळे प्रकार असतात. त्याचबरोबर डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तीला काउन्सिलिंगचे सेशन वारंवार घेणं गरजेचं असते, कारण त्याच्यामध्ये विचारांना हँडल करायला शिकवलं जाते. म्हणून डिप्रेशन असलेल्या व्यक्तीला काउन्सिलिंगचे वेळोवेळी सेशन घेणं गरजेचं असते. जे लोक डिप्रेशनमध्ये जातात ते लोक नॉर्मली मनाने हळवे असतात, सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे त्यांना मनानं स्ट्रॉंग करणं गरजेचं असते आणि त्यासाठी त्यांना मेंटल एक्सरसाइज फार महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये सेल्फ हिप्नोसिस किंवा मेडिटेशन किंवा प्राणायामसारखे इतर सगळे वेगवेगळे जे काही मनाचे व्यायाम आहेत ते रेग्युलर त्यांना त्यांच्याकडून घेऊन त्यांना करायला लावून त्यांना मनानं स्ट्रॉंग करणं गरजेचं असतं. म्हणजे मनानं पण स्ट्रॉंग करायला पाहिजे, वेळोवेळी काउन्सिलिंगचे सेशन्स घ्यायला पाहिजेत आणि वेळोवेळी थेरपी सेशन घ्यायला पाहिजे आणि या सगळ्याच्या एकत्रित परिणामातून ते डिप्रेशनमधून सहजपणे बाहेर पडू शकतात. मित्रो, ते जरी निर्णय घ्यायला कमी दिसत असले, जरी त्यांची बौद्धिक क्षमता दिसायला कमी असली तरी तिथं त्यांची बौद्धिक क्षमता काही बिघडली नसते. मेंदूची क्षमता, हुशारी, बुद्धी, शिक्षण, ज्ञान हे जिथल्या तिथं जसंच्या तसं योग्य असते, चांगलं असते. फक्त ते मनानं खचल्यामुळे ते आपल्याला निरुपयोगी टाईप किंवा काही करत नाहीत किंवा त्याच्या जीवनात तयार नाही अशा प्रकारे त्यांचं बिहेवियर आपल्याला दिसायला लागतं किंवा त्यांना पण तसं जाणवायला लागतं. पण एकदा या डिप्रेशनच्या फेजमधून ते बाहेर आले तर ते पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये भरारी घेऊ शकतात, पुन्हा जिद्दीने स्वतःचं आयुष्य उभा करू शकतात आणि पुन्हा प्रचंड यश मिळू शकतात. त्यामुळे मनाला ट्रीट करणं इथे फार महत्त्वाचं आहे. डिप्रेशनसाठी संमोहन उपचार आणि काउन्सिलिंग हे अतिशय उपयोगी असं शास्त्र आहे. संमोहन उपचाराच्या बाबतीत तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्हाला निश्चितपणे तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे 8600540055. Thank you.